Hi, good morning Krishika. Good morning मन. आमची कृषिकाची बघा किती छान छान आंघोळ झाली. काय खातीये कृषिका तू? काय खातीये सांग सगळ्यांना. जोरात जोरात जोरात. सर्दी झाली आमच्या कृषिकाला, बरं नाही आहे. ए बुड्या. हाय, गुड मॉर्निंग सगळ्यांना. चला तर तुम्ही माझे गणपती विसर्जनाचे ब्लॉग बघितलेच असेल, सगळ्यांना पण खूप आवडले असेल. आणि आज आहे संडे, तर आज मी आईकडेच थांबली आहे. तर आज आम्हाला जायचं आहे बाहेर कुठेतरी. तर कुठे जायचं आहे, कशासाठी जायचं आहे, तर तुम्हाला सगळं व्हिडिओमध्ये दिसेल. तुम्ही नक्की व्हिडिओ बघत राहा. आणि कृषिका पण आता इकडे खाती आहे. आता जेवण करणार आहे कृषिका, हो ना कृषिका? काय खाणार आहे का? काय खाणार आहे? जेम्स खाणार आहे. ठीक आहे, चला आता आम्ही जेवण वगैरे करू, मग तयार होऊ आणि मग परत भेटू.
बघा आता मामी, मोठी आई, आई, मी आणि अमोल आला होता गाडी चालवायला. तर आता आम्ही सगळे निघालोय. तर कुठे चाललोय तर तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये कळेलच. व्हिडिओ नक्की बघत राहा.
परी कुठे गेली ग परी?
हाय कर, हाय कर परी, हाय कर
परी हाय नाही करत ना, परीच नाही. हाय परी, कुठे चालली ग?
मावशीकडे.
परी कुठे चालली ग? कुठे?
रुपाली मावशीकडे म्हण ना.
चला आता आम्ही रुपालीकडे चाललो, तर तिथे गेल्यानंतर भेटू आपण रुपालीला. तोपर्यंत व्हिडिओ बघत राहा. अमोल, अमोल है हमारे साथ ड्राइवर <laughs> गाड़ी चलाने के लिए.
काचा खोलून देणार बा.
अरे एसी लावली आहे ना.
एसी लावली का?
हा.
चला तर आता आम्ही आलो होतो रुपालीच्या सासरी. रुपालीचं घर बघायचं होतं सगळ्यांना, तर आम्ही पहिल्यांदाच येणार होतो रुपालीकडे. तर बघा तिचे सासरे बसले होते आणि तिचे मिस्टर पण समोर बसले होते आणि आई, मोठी आई, मामी पण तिकडे बसलेल्या होत्या. मी काही जास्त शूट केलं नाही, कारण नवीन घर असल्यामुळे कोणाला आवडतं नाही आवडत, त्यामुळे.
हाय,
हाय, आम्ही चाललोय मार्केटमध्ये, तुम्ही पण या.
आता आम्ही निघतोय, मामाकडे आलो. आता संध्याकाळी मामांकडे जेवण आहे. रुपालीच्या घरी गेलो होतो, तिथे थोडंसं शूट केलं आणि नंतर आता पण मी शूटच नाही केलं.
आणि पोहा पण खाल्ला चांगलं. हो, नजर नजर लागते ना म्हणून.
अरे खूप गोंधळ आहे, खूप गोंधळ आहे. सगळे बसले आहे इकडे, बघा
गोपाल काकाला विचारलो ते होईल म्हणते.
सगळे बोलत आहे. आणि आता आम्ही मामाकडे आलो, आता इकडे जेवण वगैरे आहे. आता इथनं आम्ही इशूचा बर्थडे झाला त्या दिवशी, तर तिच्यासाठी गिफ्ट घ्यायचं बाकी होतं. आता मी जाते गिफ्ट घ्यायला. रुपालीला पण काहीतरी घ्यायचं आहे, त्यासाठी जाऊन येते.
एक मस्त आहे स्वप्नील, एक
इकडे स्वयंपाक मांडलाय मामींनी. हे बघा, मस्त जिरा राईस आहे का?
जिरा राईस.
बा, मामींनी मस्त जिरा राईस केलाय. तोपर्यंत आम्ही फिरून येतो, मामी स्वयंपाक करून ठेवणार आहे. <laughs> चला, आई आहे मामीच्या मदतीला.
चला तर आम्ही इशूचं birthday gift बॅलन्स होतं माझ्याकडे, मी तिला काही birthday gift त्या दिवशी घाई गडबडीत आली आणि नंतर आईकडे प्रोग्राम झाला, उशीर पण खूप झालेला होता, तर गिफ्ट घ्यायला काही गेली नव्हती. आणि रुपालीला चप्पल पण घ्यायची होती, तर इथे संडे मार्केट भरलेलं होतं, तर तिथनंच आम्ही चप्पल वगैरे बघायला गेलो होतो. खूप छान मार्केट असतं ते. आणि तिथनंच रुपालीने छान चप्पल सँडल्स वगैरे घेतल्या, तिने दाखवले पुढे पायामध्ये घालून. आणि खूप छान शूज टाईप तिने घेतले, किती सुंदर दिसते बघा तिच्या पायामध्ये. तिला मग म्हटलं तेच घे, खूप छान वाटत होतं ते पायामध्ये घेतल्यानंतर. आणि थोडंसं आम्ही चप्पल वगैरे बघितल्यानंतर मंगळसूत्र वगैरे पण बघितलं. आणि इशूचं गिफ्ट आम्ही इथून काही घेतलं नाही. इशूसाठी आम्ही पर्स पण बघत होतो, पण ती पर्स तिच्या मम्मीसोबत घ्यायला गेली होती पहिलेच, तर आम्ही मग पर्स काही घेतली नाही तिच्यासाठी. मग पर्स न बघता आम्ही तिच्यासाठी ड्रेसच घेतलेला आहे, तुम्हाला दिसेलच पुढे व्हिडिओमध्ये. आणि आता इथे छान मंगळसूत्र होते सुंदर सुंदर, तर मी तिथले दोन मंगळसूत्र पण घेतले, तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये दाखवेल मी डिझाईन वगैरे. खूप स्वस्त पण होते आणि खूप छान होत्या मंगळसूत्रांचे डिझाईन वगैरे. आणि भरपूरसं असं सामान पण होतं संडे मार्केटला. तर मी घेत होती, तर रुपाली सगळं शूट करत होती मंगळसूत्र घेताना. ती मला हाय म्हण म्हणत होती, तर मी हाय केलं सगळ्यांना तुम्हाला. मार्केटमध्ये भरपूर गर्दी होती, त्यामुळे मग खूप काही शूट केलं नाही तिथे. आणि त्यानंतर इशूचं गिफ्ट वगैरे घेतलं आणि मग घरी आली, तर मामी पोळ्या करत होत्या, मोठ्या मामी आणि लहान मामी पनीरची भाजी बनवत होत्या. तर आम्ही सगळा स्वयंपाक घरीच बनवलेला होता. दोन्ही मामी मस्त स्वयंपाक बनवत होत्या. आणि इकडे आई आणि मोठी आई इशूसाठी जो मी कॉटसेट आणलेला होता तो बघत होती मोठी आई. तर बघा तुम्हाला दाखवत पण आहे ती आणि तुम्हाला दिसेलच तिने घातलेला पण आहे इशूनी. खूप सुंदर दिसत होता तिच्यावरती आणि तिला झाला पण व्यवस्थित साईजमध्ये, कारण तिला आम्ही सोबतच घेऊन गेलो होतो, पण ती दुसऱ्या दुकानात गेली होती, तिला पर्स घ्यायची होती तर. आणि आम्ही थोडं लेट गेलो, त्यामुळे मग तिला साईजसाठी काही नेता आलं नाही. बघा आता छान कॉटसेट पण बघितलं आणि आता मंगळसूत्राची डिझाईन पण दाखवती आहे मी. खूप छान मंगळसूत्राची डिझाईन होती. आणि माझे मामा बघा फिरत होते हॉलमध्ये, तुम्हाला दिसलेच असेल. आणि मागे अमोल मोबाईल बघतोय माझ्या, आणि मी पण कॉटसेटच घातलेला होता. आणि हे बघा तुम्हाला डिझाईन दिसेल मंगळसूत्राची, खूप सुंदर डिझाईन होती, अगदी सोन्यासारखी वाटत होती. तर घेऊन घेतलं, कधीतरी घालायला, वेगळं वेगळं घालायला छान वाटतं, मला आवडतं, त्यामुळे मग मी वेगळ्या डिझाईन घेतल्या. आणि परत एक दुसरं पण मंगळसूत्र घेतलेलं होतं, ते थोडं सिम्पल होतं. तर असे दोन मंगळसूत्राचे डिझाईन्स मी घेतलेल्या होत्या, एक काळ्या मण्यांची होती आणि एक थोडं गोल्डसारखं दिसत होतं. बघा किती सुंदर वाटतंय ना ते, एकदम सोन्यासारखं. तर मला आवडतं असं वेगळं वेगळं डिझाईनचं घालायला. तर आई आता सगळं पॅक वगैरे करून ठेवत होती आणि थोडंसं पाहुणे वगैरे येणं जाणं सुरू होते, त्यामुळे थोडंसं व्हिडिओमध्ये आवाज खूप होता, तर व्हॉइस ओव्हर करूनच सांगावं लागतं सगळं.
आणि बघा आता इशूनी तो वेअर पण केलेला आहे. कॉटसेट किती सुंदर दिसतोय, तो कलर पण तिच्यावरती खूप सूट झालेला होता आणि तिला पण खूप आवडला. आता ती शेगावला गेली आहे तर तिने तो घातलेला पण आहे शेगावला.
चला आता जेवण वाढण्याची तयारी सुरू आहे. हे बघा इकडे सगळ्या गोंधळच गोंधळ. होळी पण खेळणं सुरू आहे यांचं. आता कोणत्या दिवसामध्ये होळी खेळताय? अरे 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 हे बा पा कसं ओलं करत आहे मोठ्या आईला. हे पा
पाणी टाका त्याला अंगावर.
पा इतकी मस्ती चालते आमच्याकडे.
करून ठेवलं.
इकडे मामी काय करताय?
ते समोसे वगैरे पापड.
फ्रॅम्स, हा फ्रॅम्स, फ्रॅम्स तळत आहे फ्रॅम्स. या तुम्ही पण मस्त जेवण करायला. पनीरची भाजी आहे. हो ना जी? पनीरची भाजी,
पनीरची भाजी आहे, पनीरची भाजी आहे, चिकन भाजी आहे, मटन भाजी आहे, कांद्याची भाजी आहे, कोबीची भाजी आहे, अंड्याची भाजी आहे, जे पाहिजे ते हा, जे
सगळं आहे. बाप्पा बाप्पा, जे पाहिजे ते. नितिशा मामी कांदे चिरत आहे. सलादची तयारी सुरू आहे. स्वप्नील काय करणार आहे?
मी आता फक्त आलो आहे, आता जेवण करणार आहे.
हात पाय धुवून.
ए वाव पापड.
सारिका तुम्हाला दाखवते जेवण वाढत आहे.
हो ते त्यांच्या दाजीले रेनकोट टाकते तो.
वाडा वाडा.
पहिल्या राऊंडला एवढा डोंगा आहे.
हा बोला.
वाटी म्हणते एवढी मोठी आणली तर डबल राऊंड
मामा नावं लिहितात पत्राडी उडायला नाही पाहिजे म्हणून.
व्हेज नॉनव्हेज असं वाला.
चला तर मी पण आता जेवण वगैरे वाढू लागलं सगळ्यांना, कारण सगळ्यांचे कामं करून थकले होते. तर आम्ही मार्केटला गेलो होतो, तेवढ्या वेळात त्यांचा स्वयंपाक वगैरे रेडी झालेला होता आणि आता आमचं काम आलेलं होतं वाढायचं. तर आम्ही मामा सांगत होते त्या पद्धतीने मी वाढत होती आणि सगळे पत्राळी वगैरे सारिकानेच वाढलेल्या होत्या. आता मी कांदा लिंबू वगैरे वाढती आहे तिथे. त्यानंतर मग मामी बोलले की तू आता पापड तळ, तर मग मी फ्रॅम्स तळायला गेली. तर हा व्हिडिओ सारिका शूट करत होती आणि ती बोलत होती, त्यामुळे आम्ही सगळे असं हसत होतो मध्ये मध्ये. तर मस्त फ्रॅम्स वगैरे तळले आणि मामी पण माझ्या बाजूला येऊन उभ्या होत्या मग फ्रॅम्स तळताना. तर सारिका पण आमच्यासोबत तिथे गप्पा मारत होती फ्रॅम्स तळताना.
चला चालली का तू? बाय बाय, परत भेटू शेगाववरून आल्यावर. हो मग नागपूरला या.
चला, बाय बाय.
थांबवून जाईल थोडं.
हो.
चला तर आता रुपाली आणि मंगेश जावई निघाले होते जायला. तर ते तिथे अंधार असल्यामुळे ते काही तेवढे दिसत नव्हते. आणि त्यानंतर सारिका आणि उदय जावई पण निघाले आणि आम्ही पण सोबतच निघालो होतो. तर रुपाली जायची होती म्हणून आम्ही थांबून होतो, तिच्याशी बोलत होतो. तर थोडंसं शूट केलं, पण तिथे भरपूर अंधार होता. आणि आता बघा, सारिका आणि जावई पण निघाले, त्यांनी पण आपली गाडी काढली. सगळे आता आपापल्या घरी गेले. आता परत आम्ही सगळे एकत्र येऊ दिवाळीमध्ये आणि परत अशीच मजा होईल आमची.
Bye bye.
चला, बाय बाय.
Bye bye.
चला तर व्हिडिओ तुम्हाला आवडलाच असेल तर व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय, गुड नाईट. आणि आता चंद्रपूरचे व्हिडिओ इथेच एंड झालेले आहे. आता तुम्हाला सगळे नागपूरचे व्हिडिओ येईल. तोपर्यंत बाय बाय.